ये माऊ माऊ, ही काय करायलीस?
अगं माणसे, आज तनूचा बर्थडे आहे आणि तनूला सांगू नको, मी तिला सरप्राईज द्यायले. अचानक तिचा बर्थडे करायचा या. तू काय कर, जा आणि सगळ्याला बोलून आण. काकीला, विवेकला, पुन्हा विनायकला, पुन्हा त्या दाद्याला, दाद्याच्या आईला, सगळ्याला बोलून आण. पण तनूला सांगू नको बरं का तिचा बर्थडे आहे म्हणून, आणि तिला बोलवू बी नको.
अगं माऊ, सगळं खरं आहे. बर्थडेला तर केक आणते, मग ही झेंडूची फुलं कशाला आणले?
अगं आणि इकडे फुलं ही सजावटसाठी आणले तर उठतो बोलून आण सगळ्यांना, म्हणजे माझी मदत करू लागते ना. आणि त्या तनूला सांगू नको बघ, बाकी सगळ्याला बोलव तनूला सोडून. आता सगळे येते ना आणि माझी मदत करते ना. तनूला लय मोठं सरप्राईज देते आता बर्थडेच. तनूला सांगतच नाही आता, डायरेक्ट केक कापायलाच बोलवून घेते. बरं झालं माणसं टायमाला आली, सगळ्याला बोलवून आणि.
आहा, आता तनूचा बर्थडे, आता सगळ्यांना बोलायचंय, पण तनूला बोलायचं नाही, कारण की तनूचाच बर्थडे आहे. अय तनू, इकडे कुठे बोंबलत हिंडायला लागली का?
का ग मानसी, तुला काय करायचंय?
अगं तनू, जा घरी आणि त्या माऊला काहीतरी काम करू लाग. तिच्या मोठ्या बहिणीच्या मोठ्या पोरीचा बर्थडे आहे. तिचं नाव तवरून चालू होतंय, पण तनू मी नाही तुला सांगणार माऊ तनूला सरप्राईज देणार आहे म्हणून.
तनू, तनूला सरप्राईज द्यायचंय? मीच आहे तनू तर, मावच्या मोठ्या बहिणीची पोरगी.
अगं जा की घरी, त्या माऊला काहीतरी काम करू लाग. माझं काही तर तोंड बघत उभारलीस. आता जाते आणि अख्खं गाव गोळा करून आणते. आपलं गाव नाही का, त्या विवेकला, काकीला, विनायकला, दाद्याला, दाद्याच्या आईला बोलून आणते. जातो घरी. ओ काकी, चला की आमच्या घरी. इथं मोठे मोठे डोळे करून मोबाईल बघत बसला, तुम्हाला पटतंय का काय? चला आमच्या घरी.
ए माणसे, कशाला येऊ ग मी तुमच्या घरी?
अहो काकी, मोठ्या बहिणीच्या पोरीचा बर्थडे आहे, चला माऊनी तुम्हाला घरी बोलविलं या.
ए बाय माणसे, जा तुझ्या मावला सांग, मी नाही येत तुमच्या घरी. तुमचं घर लय लांब आहे, आधीच तर माझ्या मरणाचे पाय दुखायला लागले तर.
अहो काकी, माझ्या माऊनी पाच किलोचा केक आणलाय आणि कोणाला सरता सरा नाही.
पाच किलोचा?
हा.
बरं बरं माणसे, चल चल मग आपण जाऊ.
अ काकी, तुम्ही हो पुढे, मी त्या विवेकला, विनायकला, दाद्याला, दाद्याच्या आईला बोलून आणते.
बरं बरं जाते मग मी.
जावा.
आव.
हो हो, जावा.
माऊ, माऊ,
तुम्हाला बर्थडेचं सरप्राईज देणार आहेस?
ए तनू, कोण म्हणलं तुला मी काय तुला सरप्राईज फिरप्राईज देणार नाही? माझ्याकडे पैसा ना पाणी, आणि कुठलं तुला सरप्राईज देऊ? कोण म्हणलं तुला?
अगं ती मानसी मला आता रस्त्यात भेटली होती.
काय म्हणली ती मानसी?
ती म्हणली माऊच्या मोठ्या बहिणीच्या पुरीचा बर्थडे आहे आणि तिचं नाव तवरून सुरू होते, आज तिचा बर्थडे अशी म्हणली मला ती.
काय त्या मानसीला एक अक्कल नाही, एक करायला सांगितलं की एकच करून बसती या. बसिता खाली आणि ही करायचे फुलं.
माऊ खरं सांग ना, ही बर्थडे सरप्राईज कोणासाठी आहे? तुझ्या मोठ्या बहिणीची पोरगी पण मीच आहे, तर सुद्धा नाव माझंच येत आहे तन्नू. मग हे सरप्राईज माझ्यासाठीच आहे का नाही?
अगे भवाने उठ इथली, लागले फुलं उचकायला. मिरची सरप्राईज माझंच आहे नाही तिथं. उठ उठ बाहेर, उठ लवकर. काय माहिती मानसी एक आणि ही पोरगी एक. ती मानसी बी तासभर झालं जाऊन बसली, कवा येते की आली की अशी हानते का नाही त्या मानसीला तर. आणि ह्या भवानीला बोलवून घेतलं या, माझं डोकं खायला इथं. एक नाही कामाचं आणि गाव सारं काय मामाचं म्हणल्यासारखं तसं झालंय माझी गत.
हो आजीबाई, उन्हाच्या किरपारात काय चहा करून प्यायला का? चला आमच्या घरी तोंड गोड करायला.
ए मानशी, कशाला ये तुमच्या घरी तोंड गोड धोड करायला?
अहो आजी, आणि खाता नुसती भजी. माझ्या मावच्या मोठ्या बहिणीच्या पोरीचा बर्थडे आहे, चला माझ्या माऊनी माझ्या घरी बोलविलंय तुम्हाला.
अगे मानशी, सरळ सरळ सांग की घरी बर्थडे आहे चला म्हणून.
कळलं की मग आता चला घरी.
हो मानशी, पुढे येते मी मागून.
हो. ओ आजी, ती तुमचा बेवडा दादा कुठे आहे?
काय करायचंय तुला? गेला ती गावाला.
अहो आजी, माझ्या मावला त्याला पण बोलवलं होतं फुगा फुगवायला.
बरं बरं, त्याला संध्याकाळी आल्यावर सांगते.
बरं बरं, रात्री सांगा आणि त्याला म्हणावा शुद्धीवर ये म्हणून.
गुडे, केक केक कुठे आहे?
केक कुठला केक?
माणसं म्हणले की पाच किलोचा केक आलाय आणि काकी जरा माणूस तुम्हाला खाया बोलविलाय.
अहो काय करू त्या मानसीचं, केक आताच नाही कापायचा, संध्याकाळी कापायचा आहे. आता ही सगळी तयारी करून घ्यायची म्हणून बोलले तुम्हाला. धरा हे फुगे, ही फुगवा. आल्या लगी केकच खायला.
कुठे गेली मानसी?
गेली बोलवायला.
मला म्हणली केक खाया बोलिलय आणि तू मला फुगे फुगवायला लावायलीस.
फुगवा माय काकी, त्या माणसाने डोकं खाल्लंय, अजून तुम्ही उठवू नका जास्त.
कुठे कोण सुंदरातलं फुगायच्या?
अहो फुगे फुगते तो टेन्शन नसते फुगत.
बघ गुडे, केवढा फुगा फुगविला हनुमानच्या गद्यासारखा.
अ काकी त्याची साईजच आहे एवढी मोठी, म्हणे की हनुमानच्या गद्यासारखी. त्याची शिफ्टी कुठे आहे मग? फुगवा जरा पटापटा. अहो बास की फुटन बिटन, पुन्हा काय देणार आहेत होय दुसरे आणून तुम्ही? हो हो हो. काय काकी हातात काय अवसान आहे का नाही तुमच्या?
अरे तिथं तुम्ही लहान लेकरावानी त्या गाड्या खेळत बसला, तिकडे सगळा केक संपून गेला.
त्या माणसे कसला केक? कुणाचा केक?
अरे माझ्या मामाच्या मोठ्या बहिणीच्या पोरीचा बर्थडे हाया.
कवा ग माणसे?
आता आणि कवा.
मी मी खाणार केक, मी खाणार, मी खाणार केक, मी मी केक खाणार आहे.
मी खाणार केक, मी खाणार, मी खाणार केक.
ए, मी खाणार आहे केक. आम्ही आम्ही
गप्पा! कशाचा केक?
हं? कशाचं? अगं कुठे मला तर माणशी म्हणली लय मोठा केक आणला, चला खायला, सगळ्यांनी संपवून टाकलाय.
ए मोहिते, अशी का खोटं बोलली सगळ्यांना? केक खाया चला, केक खाया चला. अगं इथं सजावट करायची आधी, पुन्हा संध्याकाळी केक कापायचा होता ना बाई.
अगं माऊ, सजावट करायला कुणी चाललं नसतं म्हणून म्हणलं चला केक खायला. बघ की केक खायला म्हणलं की कसे पळत आले डुकरावणी.
धरा झिरमाया चिटका.
दे इकडे.
काकी फुगा ठेवा.
गुडे चिपकायला गप ग.
चिकटपटी असते बघ तिथं चिटकत आहे का? गम ग.
मायो, ह्याचा बर्थडे फिडे काय बाई झालं, ह्या माणसाने नुसतंच मला केक खायला बोलवलं होतं का? आणि लागले राडा सगळा उचलून ठेवायला लेकर.
ओ आजी, ओ आजी, इकडे या, इकडे या, इकडे या. अहो आजी, अजून बर्थडे बिड्डे काय नाही झाला, आता तयारी करायला लाव. संध्याकाळी सहा वाजता या केक खायला.
बरं बरं. ए माणसे, कायला आणतीस का मला पहाटच बोलवायला? पुरीनो, आता सहा वाजता केक खायला येते वापस. हा.
ओ आजी, घरीच खात बसा भजी, नका येऊ वापस आता.
हो हो. रताळी गुबस की काय बी कशी बोलते शहाण्या माणसाला बी. धर ही त्या पोराला नेऊन दे चिटकायला. ओ काकी तुम्ही उचलू नका, ती फुगे बी लावा वरी. धर.
हे गुडे खटका टाक खटका.
खटका कसला खटका?
अगं म्हणजे लाईट लाव ग लाईट.
हा हा थांब लावते आता.
दादा पण हा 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 हा
वा वा वा, लय भारी केलं बघा तुम्ही दोघांनी.
Happy birthday.
ए रताळे, आता कुठं म्हणायला लागला Happy Birthday? यायची अजून पोरगी.
बर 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 बर.
उतरा आता खाली, जावा घरी गेला तरी काय नाही आता, उतरा खाली, खराब करू नका.
म्हणजे आम्हाला इथं फुकटचं काम करायला लावायचं, घरी लावायचं का नाही?
उतरा खाली.
या पूजा बिजा हे करा.
हळद कुंकू लावायचं.
मुंबईतल्या आताच केलाय.
आता आता
मला दे, मला द्यायची बिस्किट दे की तिला. पुढे पुढे गेली.
पण दिली
मला मला वाटतं ग, मला द्यायली.
ही नाही का ग? तांदूळ नाही टाकले ह्याच्यात?
काय
तांदूळ
चालू ना.
काय सोनं नाही का?
काय की? अबे
आणखी नाही का कोणाकडे?
अगं ह्याच्यातलं
थांब थांब, माझी काढते.
बाया पार्वत आहे.
दुसरा घे ना.
मग ती बघा ग, काल माझा होता. मी दुसऱ्याची उगाच चटकून आली माझ्याकडे. आणि ते दिसते का कोणा? पार्लेला म्हणली, आणि बोलली. श्यामला ते दिला की म्हणजे तुझ्याकडे आता, तुझ्याकडे आली. आली का ताई? ताई आली का? ताई आली का? मलाच नाही माहिती. उलट उलट तसं कामा पाहिजे आमची उलटीच ओळख.
पण त्या चहाची काही तयारी कर की.
काय का नाही आता चहा पाणी असतंय का?
वळ. माझा काढला का फोटो? साडी नाही, काय नाही.
माऊ
तुमचं उगवत ते रांगत आहे. आम्हाला माहिती.
तिच्या मायला म्हणलं.
नाही काय
हा गॅस बाका टाकलेला.
माऊ
नाही का?
जोळात.
इकडे आण माझ्याकडे.
मानाला.
अंगावर टाकवाय अंगावर
ओवाळच का
आई आई आई.
एक, दोन, तीन.
ओळखली का?
ओळख लागत नाही. आधी लेकीन घेऊन आले तिथं पुरीला येवायला म्हणलं तर
हम्म. चल, हिला हिला
तुला गाडीला सचिनला दिला मोबाईल.
तर मी काय इथं आहे?
चांगलं आहे का?
पडला त्यांनी.
दे, दे, त्याला घरात नाही फुगायची दुसरा.
लाईटच गेली.
अचानकच.
बस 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 बस.
जीत आहे ती, त्याचं काय नसतं.
घे गं.